अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस फेब्रुवारीला आहे महाशिवरात्री आणि या महाशिवरात्रीला आपल्याला अशी एक सेवा करायची आहे, त्यामुळं आपल्या आपल्या ज्या घरात नकारात्मकता आहेत, वास्तुदोष आहेत, वाईट नजर कोणाची तर लागलेली आहे, त्यामुळे आपल्या घरात सतत काही ना काही वाईट गोष्टी घडतात. म्हणजे वारंवार भांडणं होणं, मुलांच्या शिक्षणात अडथळे होणे किंवा पैसा न टिकणे किंवा घरामध्ये काही ना काही कोणी ना कोणी सतत आजारी पडणे, ह्या गोष्टी जर घडत असतील तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि जरी नसेल तर आपल्याला या दिवशी ह्या उपायांनं ज्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार आहेत त्याचा फायदा होणार आहे. काय करायचं बघा, ह्या दिवशी सकाळी लवकर उठायचं ब्रह्ममुहूर्तावरती. मी तर सांगते दररोज पाचला उठायची सवय लावा, चालायला जावा, योगा करा. तुमचं आरोग्यसुद्धा इतकंच महत्त्वाचं आहे. तुमचं आरोग्य जपा तर तुमचं आयुष्य वाढेल. तर सगळं करा, लवकर उठून तुम्ही व्यायाम, योगा, चालणं करा. त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ झाडून पुसून घ्या. तुळस आहे, तुळशीजवळ सडा रांगोळी करा. मुख्य दरवाजाचा उंबरा आहे त्याला हळदीचं लिंपण लावा आणि त्यानंतर तुम्ही तुमचं घरामधली साफसफाई करून घ्या, लादी प स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर तुम्ही सुचिरभूत व्हा, आंघोळ करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल, गोमूत्र, चिमूटभर हळद ह्या गोष्टी टाकून आंघोळ करा. स्वच्छ धुतलेली पांढरी कपडे त्या दिवशी घालायचे, कारण महादेवाला पांढरा रंग खूप प्रिय आहे. त्यामुळं तुम्ही या दिवशी शक्यतो पांढरं वस्त्र परिधान करा. समजा तुमच्याकडे पांढरी वस्त्र नसेल तर तुम्ही लाल, पिवळं, नि फेंट गुलाबी असल्या गो घालू शकता. फक्त काळं अजिबात या दिवशी घालू नका, काळं घालायचंच नसतं त्या दिवशी. तर हे तुम्ही त्या दिवशी पांढरं वस्त्र परिधान करा. तुमच्या देवघरातली जी नित्यनेमाची पूजा आहे ती करा. नित्यनेमाची पूजा केल्यानंतर महादेवाची पिंड तुमच्याकडे असेल तर ह्या पिंडीवरती तुम्ही एका तामणमध्ये घेऊन त्या पिंडीवरती दुधाचा, पाण्याचा, गार पाणी वापरायचं, गरम पाण्यानं अजिबात अभिषेक घालायचं नाही. पंचामृत, मध असेल, उसाचा रस असेल, ह्यानं तुम्ही अभिषेक घालायचा. यातली कुठल्याही एका गोष्टीनं तरी एका तरी पदार्थानं तुम्ही अभिषेक घालायचा. त्यानंतर मूर्ती गार पाण्यानं, पिंड गार पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर तुम्ही देवघरामध्ये त्या महादेवाच्या पिंडीची स्थापना करायची. बेल तुम्हाला एकशे आठ मिळाले तर एकशे आठ बेलपत्र तुम्ही अर्पण करायचे आणि त्यानंतर शमीचं पान असेल तर शमीचं पान अर्पण करायचं, पांढरं फूल अर्पण करायचं आणि महादेवाची आरती करायची. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये संध्याकाळी प्रदोषकाळी सातशे पन्नास वातीचा बंडल मिळतो. म्हणजे सातशे पन्नास वाती तयार करून त्यांनी बांधून ठेवलेल्या असतात. आणि हे तुम्हाला पूजेचं जिथं अगरबत्ती कापूर जे पूजेचं साहित्य मिळतं तिथं तुम्हाला सातशे पन्नास वातीचा प असं बंडलच करून ठेवलेलं असतं, तो घेऊन या. तुम्हाला शक्य असेल तर सातशे पन्नास वाती तुम्ही घरी बनवा, नसेल तर सातशे पन्नास वातीचं मिळतं ते आणा. शुद्ध गाईचं तूप आणा. आदल्या दिवशी किंवा सकाळी हे तुपा तुपामध्ये भिजत घाला, त्यामुळे वाती पूर्ण भिजल्या जातील. आणि संध्याकाळी प्रदोषकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण महादेवाची जेवढी जास्त संध्याकाळी तुम्ही रात्री सेवा कराल तेवढं महादेवाला महादेव आपल्याला प्रसन्न होतात. आणि या दिवशी बघा तुम्ही हे प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. फक्त कसं असतं, या दिवशी महाशिवरात्री असल्यामुळं प्रचंड गर्दी असणार आहे मंदिरामध्ये. एखादं छोटं मंदिर असेल तिथे कोणी जास्त जात नसतील अशा ठिकाणी मंदिरामध्ये केला तर चालेल, पण घरामध्ये का करायचं तर घरामधले दोष, ज्या नकारात्मकता, वाईट शक्ती जे आहे ते सगळं निघून जातं. त्यामुळं शक्यतो घरात करा. सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. हे कुणी करायचं? घरातल्या प्रत्येक व्यक्तीनं, म्हणजे कुणीही केलं, दादानं केलं चालेल, ताईनं, काका, मावशी, आजी, तुम्ही कुणीही करू शकता. फक्त सुतक आणि विटाळ असेल त्यांनी करायचं नाही आहे, बाकी कुणीही केलं तर चालेल. तर हे केल्यानंतर बघा सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष वाचायचं. हे सातशे पन्नास वाती प्रज्वलित कशानं करायच्या तर तुमच्या देवघरामध्ये जो दिवा लावलेला असतो त्या दिव्याने प्रज्वलित करायच्या. काड माचीसमधल्या काडीनं अजिबात प्रज्वलित करायच्या नाहीत, दिव्यानंच प्रज्वलित करायच्या. त्यानंतर पहिल्यांदा गणपती अथर्वशीर्ष वाचा, शिवकवच स्तोत्र वाचा, शिवमहिम स्तोत्र वाचा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र वाचा, रामरक्षा वाचा, काल भैरवाष्टक वाचायचं, रुद्र रुद्र गायत्री मंत्र, संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, त्यानंतर श्री महामृत्युंजय मंत्र, श्रीसूक्त, शिवनामावली, शिव प्रार्थना म्हणजे शिवहर शंकर नमामि शंकर, आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप. हे सगळं तुम्ही त्या वाती प्रज्वलित केल्यानंतर म्हणायचं. ह्या वाती जवळजवळ एक ते दीड तास प्रज्वलित राहतात, त्यामुळे ह्या सगळ्या सेवा तुम्ही ह्या वाती प्रज्वलित केल्यानंतर म्हणायचं. समजा तुम्हाला हे अवघड असेल, संस्कृत वाचता येत नसेल, लिहिता येत नसेल, बो वा कळत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि देवाच्या देवघरामध्ये बसून नि नामस्मरण करा, एकाग्रतेनं महादेवाची प्रार्थना करा. त्यानंतर ह्या सगळ्या वाती जे प्रज्वलित केले हे तुम्ही संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. बाथरू बाथरूम आणि टॉयलेट सोडून बेडरूम, किचन, हॉल, बाल्कनी सगळीकडे फिरवायचं, मुख्य दरवाजावर फिरवायचं. हे जे प्रज्वलित करणार आहे तो मातीचा मोठा दिवा घ्या किंवा एखादी मोठी डिश घ्या, त्याला हळद कुंकू अक्षदा फूल वाहून मग त्यामध्ये ह्या वाती ठेवून प्रज्वलित करा आणि महादेवाला ज्या काय तुमच्या अडचणी आहेत त्या सांगा आणि जे काय पाहिजे तुम्हाला, मग मुलांचं लग्न, मुलांचे शिक्षण, मुलांच्यासाठी काय असेल, तुमच्यासाठी असेल, व्यवसायासाठी असेल, नोकरीसाठी असेल, ते सगळं बोला. कारण भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत आणि ते तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या देतील. कारण भगवान शंकर जे आहेत ते भोलेनाथ आहेत, त्यामुळं तुमच्या प्रार्थने प्रार्थनेला हाकेला ओ देणार आहे. त्यामुळं नक्की तुम्ही हा उपाय करा. हा उपाय तुम्ही करत असताना फक्त श्रद्धा विश्वास हे न करा, करायचं म्हणून करू नका. तुम्हाला हे श्रद्धेनं केला तर ह्याचं फळ नक्कीच मिळेल. हा उपाय कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. तुमच्या शेजारी, नातेवाईक, मैत्रिणी, संबंधित जे कोणी आहेत त्यांना सगळ्यांना सांगा सातशे पन्नास वाती या दिवशी जर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपामध्ये घरामध्ये प्रज्वलित केला देवघरामध्ये तर तुमच्या घरातले दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती जाऊन तुमचं घर सुखी, समाधानी, आरोग्यदायी आणि सेवेचं जाईल असं सांगा. तुम्ही हे जर दुसऱ्याला सांगितलं तर तुम्हालासुद्धा त्याचं फळ नक्कीच मिळणार. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. दुसऱ्याचं चांगलं जर तुम्ही केला तर तुमचं नक्की चांगलं होतं एवढं निश्चित लक्षात ठेवा. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझी एक तुम्हाला खरंच मनापासून विनंती आहे, माझ्या मुलगीनं सुद्धा डेली व्लॉग आणि लाँग व्हिडिओचं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं. ती तिचा अभ्यास, तिचं ऑफिसचं काम करून ते यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे मोकळ्या वेळेत आणि तिला एक आवड आहे म्हणून. त्यामुळे तिच्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करून तिला सपोर्ट करा, तिला खूप बरं वाटेल. आणि तिची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यामुळे तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत ते शिवशंकर भोलेनाथ नक्की लवकर पूर्ण करोत. तुमच्या आयुष्यातल्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या लवकर भोलेनाथ दूर करून तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊ द्यात, हीच मी शंकरांच्या, भोलेनाथाच्या, महादेव पार्वतीच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.